WARDHA जिल्ह्यातील अलीपूर येथे कापूस पिकावरील गुलाबी बोंडअळी नियंत्रण विषयक जिल्हास्तरीय कार्यशाळा आयोजित करण्यात आली. या कार्यशाळेत गुलाबी बोंडअळी नियंत्रणासाठी शास्त्रशुद्धी उपाययोजनेवर तज्ज्ञांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. वर्धा जिल्ह्यातील अलीपूर येथे गुलाबी बोंडअळी नियंत्रण या विषयावर जिल्हास्तरीय कार्यशाळा पार पडली. या कार्यशाळेचे आयोजन कृषी विभाग, महाराष्ट्र शासन व सिजेंटा इंडिया प्रायव्हेट लिमिटेड यांच्या संयुक्त विद्यमानाने करण्यात आले होते. या कार्यक्रमात उद्घाटन माननीय आमदार राजेश बकाने साहेब यांच्या वतीने राहुल चोपडा यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमात प्रमुख उपस्थिती म्हणून स्वप्नील तोरणे, उपविभागीय कृषी अधिकारी हिंगणघाट, शिवा जाधव, कृषी विकास अधिकारी जिल्हा परिषद वर्धा, एस गोडसे, सिजेंटा विभागीय व्यवस्थापक नागपूर, डॉक्टर शैलेश गावडे, डॉक्टर वजिरे, कृषी विज्ञान तज्ज्ञ तसेच कृषी विज्ञान केंद्र सेलसुरा आणि इतर अधिकारी वर्ग सुमारे 150 शेतकरी बांधवांनी या कार्यशाळेत सहभाग घेतला. त्यांना प्रशिक्षण साहित्य आणि कामगंध सापळ्याचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सहाय्यक कृषी अधिकारी मोईन शेख यांनी केले. या उपक्रमामध्ये शेतकऱ्यांमध्ये कीड व्यवस्थापनाविषयी जनजागृती आणि प्रशिक्षण देण्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरला. News Xpress साठी सतीश काळे यांची बातमी.